नमस्ते फ्रेंड्स, आज आपण महाशिवरात्र विशेष कुरकुरीत असे साबुदाणा न भिजवता टेम्पटिंग आणि झटपट असे कटलेट बनवतोय. हे कटलेट तर पहा काय मस्त दिसत आहेत. कमी साहित्यामध्ये आणि अगदीच 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. उपवासाच्या वेळेला sabudana vada बनवण्यासाठी साबुदाणे आधी भिजवा आणि त्यानंतर मग पुढची प्रोसेस, यामध्ये बराच वेळ जातो. त्यापेक्षा या पद्धतीने नक्कीच असे हे कटलेट बनवून बघा. कुरकुरीत आणि चविष्ट असे साबुदाण्याचे कटलेट रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. साबुदाण्याचे कटलेट बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हे साबुदाणे आपल्याला अगदी स्लो गॅसवरती रंग बदलू न देता 7 ते 8 मिनिटं एकसारखे असे भाजून घ्यायचे. सतत एकसारखं साबुदाण्यांना हलवत राहायचं आहे, जेणेकरून सर्वच बाजूंनी एकसारखे असे ते भाजले जातील. साबुदाणे असे भाजून घेतल्यामुळे काय होतं की मिक्सरमध्ये याची छान अशी पावडर बनली जाते. त्यामुळे शक्यतो साबुदाणे इथे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. हलकेसे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये असे काढून घ्यायचे. जाडसर असे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. 1 वाटी साबुदाण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे स्मॅश करून घ्यायचे. बारीक किसणीने किसून घेतले तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने बटाटे स्मॅश करून घेतल्यामुळे आपण जे कटलेट बनवणार आहोत तर त्यासाठी टेक्स्चर खूप छान येणार आहे, म्हणून ते अगदी व्यवस्थित असे बटाटे स्मॅश करून घ्यायचे. आता इथे पुढची प्रोसेस करूया. तर साबुदाणेसुद्धा मिक्सरमध्ये मी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. आता हे साबुदाण्याची पावडर किंवा आपण जे वाटून घेतले होते साबुदाणे ते या बाउलमध्ये असे काढून घ्यायचे आहेत. 1 वाटी साबुदाण्यासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता यानंतर यामध्ये हिरवीगार ताजी अशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही जर का उपवासाला कोथिंबीर घालत नसाल तर ती स्किप केली तरी देखील चालेल. यामध्ये आता हिरवी मिरची अशी मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आणि ती घालायची आहे. शेंगदाणेसुद्धा इथे मी जाडसर असे फिरवून घेतलेले आहेत आणि 2 ते 2.5 चमचे शेंगदाणे यामध्ये घालायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्ही जर का उपवासाला जिरे खात असाल तर यामध्ये जिरे घातले तरीसुद्धा चालेल. आता हे संपूर्ण साहित्य मिक्स करून घ्यायचे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही जर का लाल मिरची पावडर खात असाल तर लाल मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. हळूहळू पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही. पाणी घातल्यानंतर साबुदाणा अगदी मस्त असा भिजला देखील जातो आणि मऊसूत बनून तयार होतो. त्यामुळे शक्यतो अर्धा ग्लास 1 वाटी साबुदाण्यासाठी इथे हे पाणी घालायचं आहे आणि सैलसर असं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना शक्यतो पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानंतरच यामध्ये हळूहळू पाणी ॲड करत जायचे. अगदी सैलसर असा इथे मी मिश्रणाचा गोळा बनवून घेतला आणि त्यानंतर 15 ते 20 मिनिटं हे पीठ आपल्याला असंच बाजूला ठेवून द्यायचे.
15 मिनिटांनंतर आपलं इथे मिश्रण छान असं बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय घट्टसर असा इथे पिठाचा गोळा पुन्हा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर का या स्टेजला पाणी आणखी घालावंसं वाटलं तर तुम्ही घालू शकता. सैलसर असं इथे हे बॅटर किंवा पीठ बनवल्यामुळे काय होतं ना की साबुदाणे जे वडे आहेत ते अगदी मऊसूत बनवून तयार होतात. तुम्ही जितकं घट्ट हे पीठ भिजवाल तितकंच हे साबुदाणे वडे अगदी चिवट आणि कडक असे किंवा वातडल्यासारखे बनवून तयार होतील. त्यामुळे शक्यतो जितकं तुम्हाला हे पीठ सैलसर असं भिजवता येईल किंवा बनवता येईल त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. आता इथे बघा अगदी सहज या मिश्रणाचा इथे गोळा बनत आहे. हाताला पीठ चिटकू नये यासाठी पाण्याचा हात लावायचा आहे. आता अशा पद्धतीचा तुमच्याकडे जर का शेप कटर असेल तर तो तुम्ही वापरू शकता, नसेल तर गोलाकार पद्धतीमध्ये सुद्धा बनवू शकता. शेप कटरने या कटलेट्सना आकार किती सुरेख आलेला आहे तुम्ही इथे बघू शकताय. या शेप कटरमध्ये जितकं पीठ मावेल तितकं असं घालून घ्यायचं आहे बोटांच्या मदतीने आणि प्रेस करून याला बरोबर असा शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे अगदी हार्ट शेपचा इथे आपला कटलेट बनवून तयार होतो. एक कटलेट मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेला आहे. तर याच पद्धतीने तुम्ही गोलाकार शेपमध्ये बनवा किंवा चौकोनी आकारामध्ये बनवले तरी देखील चालेल, तुम्हाला जसा आकार आवडेल तुमच्या आवडीप्रमाणे. आता तुम्ही बघू शकताय अगदी मस्त आणि अप्रतिम असा इथे आपला कटलेट बनवून तयार झालेला आहे. शेप कटरने असे हे कटलेट बनवून घेतल्यामुळे आकार तर पहा काय सुरेख दिसत आहे. याच पद्धतीने मी सर्वच कटलेट इथे बनवून घेते. उपवासाच्या वेळेला नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन सुद्धा कंटाळा आलेला असतो, त्यामुळे या पद्धतीने एकदा नक्की झटपट आणि वेगळ्या पद्धतीचे कटलेट तुम्ही नक्कीच या महाशिवरात्रीच्या उपवासासाठी बनवू शकता. असे हे शेप कटर जवळच्या बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा असे हे शेप कटर आणून अगदी वेगळ्या शेपमध्ये असे हे कटलेट बनवू शकता. आकार कोणता का असेना, चव मात्र एकच. सर्वच कटलेट इथे मी या शेपमध्ये एकदमच बनवून घेतलेत, म्हणजे तळणीसाठी सुद्धा खूप सोपे होऊन जाते आणि नंतरचा वेळ देखील वाचतो. आता पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे. तुम्हाला जर हे कोकोनटचं पावडर वापरायचे नसेल तर तुम्ही स्किप केली तरी देखील चालेल. आता हे पूर्ण जे आपण कटलेट बनवलेले ते ह्या कोकोनटच्या पावडरमध्ये अशी घोळवून घ्यायचे आहेत कटलेट. पॅनमध्ये असं तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये हे तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय केलं तरीसुद्धा चालेल. गॅस असा फास्ट ठेवायचा आहे हे फ्राय करताना, जेणेकरून ते तेल जे आहे ना ते पूर्ण ॲब्झॉर्ब होणार नाही आणि मस्त असे कुरकुरीत आणि खमंग असे हे कटलेट तळले देखील जातील. मोठ्या झाऱ्याचा वापर करून पूर्णपणे तेल यांचं निथळवून घ्यायचं आहे. खमंग आणि कुरकुरीत असे कटलेट इथे बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या महाशिवरात्रीच्या उपवासाला तुम्ही देखील असे कटलेट रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या सर्वच रेसिपी जर तुम्ही आवडीने पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे सगळ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.